हॅलो हाय, हे बघा, हे बटाटे, तांदूळ आणि हे वरण म्हणजे डाळ, अशा तीन वस्तू मी एका कुकरमध्ये लावणार आहे. तर बघा आता या सर्व वस्तू ना चांगल्या धुवून घेते आणि मग या कुकरमध्ये लावते. या कुकरमध्ये मी पाणी ठेवले गरम करायला. याच्यात थोडं तेल आणि मीठ, हळद टाकून घेतली. भातात पण आहे ना मीठ टाकून घेतलं आणि याच्यात आहे ना थोडं डाळीचं टरफल गेले त्याच्यामुळे. आणि आपले बटाटे त्याच्यात पण थोडं पाणी टाकून त्याला या डब्यांवर ठेवायचं आहे. चला आता याची आपण याला ठेवून घेऊ. पाणी थोडं जास्त टाकलं तरी काही होत नाही, मस्त होतं. तर हे बघा, हे आधी भाताचा डबा लावायचा, नंतर वरणाचा. हे बघा, हे असे बसले का हे असं ठेवायचं. काही वेळेस काय होतं, बटाटे मोठे असले ना झाकण नाही लागत, मग मी बघते आता याचं झाकण लागतं नाही लागतं नाही तर मग कापून ठेवते. हे बघा, ते आता असे ठेवले, ते डिशवर बसत नव्हते, मग मी ना एक वाटीमध्ये ठेवले. खाली वरण आहे आणि त्या वरणात वाटी आहे. ए नको ले आदू, थांब सांड शोधू दे. हे असे आपले झाले बटाटे. ऐ शेमल्या बताते ते ते बताते बताते. हे बघा, अशी डाळ शिजलेली आहे आणि इकडे बटाटे पण शिजलेले आहे. हे तीन किंवा चार माणसाचं म्हणजे वरण आहे फक्त बरं का, तीन किंवा चारच माणसं जेवू शकता. हे आदू नको ना, नको. आणि आता भात बघायचा का तुम्हाला? थांबा, नेमकं सांडच सापडत नाहीये. आणि हा भात, हे बघा, हे भात आहे. चक्का आहे, नको ते चिच्ची झालं. हा भात, भात पण व्यवस्थित शिजला आहे. हे सगळं झालेलं आहे. आता काय करायचं, आदूला डाळ भात लागतंय, आदूला आता डाळ भात द्यायचं. त्याच्यात मीठ ते सगळं टाकलेलं आहे, तर मग प्रॉब्लेम नाही येत. आता मी याच्यात आदूला डाळ भात देऊन देते. अन काय करता, अमानत आहे ती आपली, ती रातीच झाडझूड झाली तरी राती गळताच त्याच्यामुळे. ए थांबले थांबले, आदूला खोकला येतोय. बघा हा डाळ भात, आता याच्यात डाळ घेते थोडी. हे खाली नाही ठेवलं बरं का, इथं ताटात घेतलं. त्याला जास्त डाळ नाही लागत, असाच डाळ भात खात होतो. आता याच्यावर थोडं तूप टाकते आणि त्याला देऊन टाकते. ओय दाद्या, तुपाचं घेतं, तूप घे ना तूप, गदली इच्छमडे तूप माहितीये का तुला? अं?
अचो कोलो कोलो अचो कोलो कोंगो कोंगो कोंगो. ही बाई आमची येली बाई. अचो कोंग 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 कोंग. हॅलो बोल, हॅलो हॅलो बोल. आदू भांडे कुठे? भांडे चम्मच घेतात, चम्मच. हं, हे बघ, याच्यात आपल्याला आता तूप टाकायचं आहे. धर, तुझं झालं, मी तुला तूप टाकून देते. हं, असं बस, असं बस. हां, बाय करा, बाय. हॅलो करा, हॅलो. <laughs> आता आपण हे बटाटे सगळे सोलून घेतले. आता आपण याच्यात मिरच्या मिरच्या घेऊ आणि आपण आता वडेपाव करू. वडेपावसाठी हे नाटक होतं. यामध्ये मी थोड्या मिरच्या, लसूण आणि हे घेतलंय, काय म्हणते याला, कोथिंबीर. आता ही बारीक पेस्ट करू आणि तिला फ्राय करून घेऊ. थोडे वाटाणे, थोडी कोथिंबीर आणि ह्या मिरच्या घेतल्या होत्या त्या बारीक केल्या आहे आणि हे बटाटे. आणि आता याच्यातून थोडे जिरे टाकायचे आणि याला आता फोडणी द्यायची. आता मिरची टाकायची. थोडं तेल कमीच टाकायचं, म्हणजे मग ना जास्त तेलकट नाही होत आपले वडे. हे थोडं मीठ, आपल्याला मीठ जसं लागेल. वडेपावसाठी ना बटाटे हाताने स्मॅश करायचे, तसे ते हलवून पण होऊन जातात, पण अशा हाताने करून घेतली का मग काही नाही राहत त्यांच्यात. नवीन बटाटे ना हे हे लवकर शिजत नाही. झाले, असेच टाकायचे, नंतर हलव. तू अगो बाई, ए गदल आले, तुला शोलून गेले होते मी. झोपा गाई करा. बा ए बा.
याच्यात थोडीशी हळद, मीठ आणि पाणी टाकून घेऊ. थोडं थोडंच पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आणि त्याला मिक्स करून घ्यायचं. बघू आता कसं कसं होतं आपलं. हे बघा, असे आपण आता वडे करून घेतले, काही छोटे काही मोठे. आणि आता ते तळायचे. बघा, इथे एक छोटा तळायला टाकला आहे, तेल गरम झालं काय पाहिला, पण एवढं काही नाही, छोटं म्हणजे ना थोडं गॅस वाढून करून द्यावं लागेल. स्टीलची कढई जरा तळायला कमी वापरावं लागेल गड्या, कारण आहे ना स्टीलच्या कढईला खाली लागतं लवकर. हे बघा, थोडासा गॅस वाढवला तर मी लगेच ते तिला खाली लागलं आहे, पण व्यवस्थित झालं. आता लक काढून घेऊ. आता हा पाववडा बनवायचा आपल्याला. याच्यात हे वाटाणे आणि बटाटे टाकून देऊ त्याच्यात आपण थोडे. त्याच्यासाठी मला मोबाईल बंद करावा लागेल. हे बघा, हे असं भरलं आहे ना, आता याला डीप करायचं आहे पिठात ना, असं पाववडा करायचा. ते असं जवळ मी माझा आदू खाऊन बघतो कसे झाले, सांगतो तुम्हाला. चलो, त्याला असं पालथा करायचा. बघू आता इकडं आपले वडे झालेले, त्याला पावमध्ये टाकू आणि आदूला बघू. आदू, आपला वडापाव आणि पाववडा तयार आहे. आता हा पाववडा आपल्याला कापायचा आहे. मध्ये आपण ते टाकलं होतं ना, ते छान लागतं खायला. हे बघा, असं लागतं ते खायला. आणि खायला आहे ना खूप छान लागतं. मी आता खाऊन दाखवते. छान झालं. आदू थोडं गरम आहे. आदू झोपलेला आहे, त्याचे पप्पा आले नाही अजून, म्हणून मी एकटीच खाते.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सांगा मला. आता ही मी वडापाव खाऊन दाखवते, पाववडा. हम्म, वडापाव, पाववडा आधीच खाल्ला. चीज हुआ है, कुछ तो चीज हुआ है. Bye bye.